नमस्कार मित्रांनो, मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो ई स्वयं अकॅडमी या आपल्या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. talathi bharti 2026 ॲड जाहिरात कधी येते, 2025ला येईल की 26ला येईल, हा खूप मोठ्या मुलांचा प्रश्न आहे आणि कन्फर्म कुणालाच माहीत नाही, बट ॲड येणार आहे हे लक्षात ठेवा. एक तर डिसेंबरमध्ये येईल किंवा जानेवारीमध्ये येईल, आचारसंहिता संपल्यानंतर. त्या हिशोबाने आपल्याला तयारी करायची. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे स्टडी प्लॅन आणि बुक लिस्ट बाबत तुम्हाला अभ्यास कसा करायचा त्या बाबतीत आपण आज बघणार आहोत. बघा, त्या अगोदर एक छोटंसं प्रमोशन. talathi bharti 2026 बॅच आपण लॉन्च केलेली आहे. फीस एकदम नाममात्र 999 रुपये फीस आहे. व्हॅलिडिटी आहे 12 मंथची. ओके, काय जर अडचण आली तुम्हाला 7066 155 355 या नंबरला संपर्क करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक आहे, तिथे जाऊन ॲप डाउनलोड करू शकता आणि बॅच परचेस करू शकता. बॅच परचेस करताना काय अडचण आली तर या नंबरवर संपर्क करा. ओके, चला बघा, स्टडी प्लॅन आणि बुक लिस्ट talathi bharti 2025 डिसेंबरला आली 2025. जर MPSCने घेतली किंवा बघा बऱ्याचशा मुलांचा अंदाज आहे किंवा MPSC घेऊ शकते, अजून तसं काही कन्फर्म नाही. शक्यतो असं वाटतंय की जाणार तर नाही MPSCकडे. जर डिसेंबरमध्ये ॲड आली तर MPSCकडे जाणार नाही, TCS घेईल. आणि जर डिसेंबरनंतर जानेवारीमध्ये जर ॲड आली तर मग MPSC घेऊ शकते. बट MPSC कसं घेईल, सरळ सेवा आहे तर MPSCचा syllabus कसा राहील किंवा मग TCSचा कसा राहील ते पण आपण पुढं बघूच. बट TCSने जर घेतली, TCS आणि MPSC या दोन्हीच्या हिशोबाने मी आजचा स्टडीचा प्लॅन बनवला आहे तुमचा. ओके, चलो बघा, स्टडी प्लॅन म्हणजे तुमचा दिवसाचा शेड्यूल, डेली शेड्यूल कसा असेल, डेली तुम्हाला कसा स्टडी करायचा आहे. ओके, सर्व विषयांना सारखं महत्त्व द्यायचं आहे. प्रत्येक विषयाला तुम्ही कसं टॅकल करता, प्रत्येक विषयाला किती महत्त्व देता यावर तुमचं स्कोअर डिपेंड आहे, हे लक्षात ठेवा. बघा, पहिला मेन विषय आहे इंग्लिश, दुसरा मराठी, तिसरा GS आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता. ओके, तुम्हाला माहितीच आहे 100 मार्कचा पेपर असणार आहे, 100 प्रश्नांचा. यामध्ये 25 + 25 + 25 + 25 अशा पद्धतीनं डिवायडेशन असतं. हे तर तुम्हाला माहितीच आहे, काही नवीन सांगायची गरज नाही. इंग्लिशमध्ये ग्रामरला, इंग्लिशच्या ग्रामरला डेली तुम्हाला किती द्यायचा आहे, 1.5 तास वेळ द्यायचा आहे. फ्रेश माइंडनं ज्यावेळेस तुम्ही स्टडीला बसता सकाळी ना, तुमचा टाईम कितीला सुरू करता तुम्ही, रिडिंगला 8ला बसता, 7ला बसता, कोणी कोणी 6ला स्टडी सुरू करतं. डेलीचं पहिला 1.5 तास तुम्हाला इंग्लिशचं ग्रामर करायचं आहे, टॉपिक वाईज करायचं आहे.
वेळ आहे तर तुम्ही याच्या शॉर्ट नोट्स पण काढू शकता किंवा काही ट्रिक्स असतात त्या पण काढू शकता. 1.5 तास तुम्हाला ग्रामर द्यायचा. त्यानंतर व्होकॅबला डेली 30 मिनटं व्होकॅब तुमचं डेली द्यायचं. याचं बुक लिस्ट काय आहे ते आपण याच्या पुढच्या पॅटर्नमध्ये बघू. आता सध्या काय आपल्याला दररोजचा तुमचा टाइम शेड्यूल कसं ठरवायचं ते सांगतो मी तुम्हाला. पुढच्या 90 दिवसासाठी किती 90 दिवस, 3 महिने धरून चालायचं. डिसेंबर नंतर नोव्हेंबर चालू, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. एक तर फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये एक्झाम होऊ शकते हे डोक्यात ठेवायचं. कधी होईल ते नाही, आपण फिक्स करायचं की या तारखेलाच होणार आहे, मला त्या पद्धतीने अभ्यास करायचा. मग ती एक्झाम कधी येऊ, आपला अभ्यास हे आपल्याला 3 महिन्यात कंप्लीट करायचा. ओके, 90 दिवसाचा स्टडी प्लॅन आहे आपला. ग्रामरला 1.5 तास इंग्लिशच्या, व्होकॅबला 30 मिनिटे डेलीचं. नंतर मराठी व्याकरणला 1.5 तास, शब्दसंग्रह 30 मिनिटे. Okay, fix. पहिला जे तुम्ही पहिली सिटिंग बसली रिडिंगमध्ये, सकाळी गेले तुम्ही, पहिले हे 3 तास संपूस तर उठायचं नाही. नंतर चहा, नाश्ता, ब्रेकफास्ट तुम्हाला काय करायचं ते नंतर करायचं. ओके, हा झाला इंग्लिश, मराठी. नंतर मेन विषय आहे, स्कोरिंग सब्जेक्ट आहे आपला GSचा, सामान्य ज्ञान. सर्व मुलांना याचीच अडचण. याला तुम्हाला डेली द्यायचे 4 तास, 2-2 तास डिवाइड करायचे. 2 तासाला बघा, आज जर इतिहास घेतलं तर त्यासोबत राज्यशास्त्र ठेवायचं, कारण इतिहासाची आणि राज्यशास्त्राची सांगड असते हे तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल, आणि भूगोल आणि अर्थशास्त्र याची सांगड असते. तर मग आज जर सपोज काय करायचं, महिन्याचे 15 दिवस पहिले 10 दिवस करा किंवा 15 दिवस करा, शक्यतो 15 दिवस करा. 15 दिवसामध्ये एकदम परफेक्ट सब्जेक्ट होतो तुमचा. 2 तास इतिहासाला, 2 तास राज्यशास्त्राला पहिले 15 दिवस. ओके, दुसरे 15 दिवस नंतर 2 तास भूगोल, 2 तास अर्थशास्त्र, या पद्धतीनं. ओके, हे कंप्लीट झाल्यानंतर सामान्य विज्ञानाला सुद्धा 2 तास. ज्यावेळेस तुमचे हे टॉपिक कंप्लीट होईल, नेक्स्ट 15 दिवस तुम्हाला परत स्पेशल विज्ञानला यासोबत 2 तास आणि विज्ञानसोबत तुम्ही PYQ वगैरे घेऊ शकता. ओके, आता ते प्रत्येकाचा पॅटर्न वेगळा असतो. मी एक जनरल सांगतो तुमचा सिलेबस कसा कव्हर होईल. जर डेली तुम्ही या पद्धतीनं प्लॅन फॉलो केला तर 90 दिवसाचा तुमचा प्लॅन कसा वर्कआउट होईल आपल्याला ते बघायचं. चालू घडामोडी हा तुम्हाला डेली करायचा. डेली 30 मिनटं तुम्हाला चालू घडामोडीला डेली राखीव ठेवायचे, याच्याशिवाय पर्याय नाही बरं का. कारण 25 प्रश्नापैकी तुम्हाला 6 ते 7 प्रश्न चालू घडामोडीवर असतील. आणि चालू घडामोडी किती करायचं, जर TCSला तुम्हाला एक सुद्धा मार्क जाऊ द्यायचा नसेल तर किमान 1.5 वर्ष, मागचं 1.5 वर्ष कंप्लीट करायचं. तुम्ही जर आता TCSचे पेपर बघितले असतील तर बऱ्यापैकी TCS काय करताय, 1 वर्षापर्यंत किंवा 1 वर्षाच्या अगोदरचे प्रश्न विचारतात. त्या हिशोबाने आपल्याला किमान 1.5 वर्षाचं एकदम मंथ वाईज करंट तुम्हाला करणं आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. ओके, हे 1.5 वर्षाचं. नेक्स्ट आपला विषय आपला विषय अंकगणित आणि बुद्धिमत्ता. मॅथ अंकगणिताला डेली 1 तास, बुद्धिमत्ताला डेली 1 तास. कधी द्यायचा? संध्याकाळच्या वेळेस, नाईटला, रात्री जेवण वगैरे करून बसले की तुम्ही त्यावेळेस 1 तास अंकगणिताला, 1 तास बुद्धिमत्ताला डेली द्यायचा म्हणजे द्यायचाच. करंट अफेअर, मॅथ आणि रिझनिंग डेली करायचं, याच्याशिवाय पर्याय नाही. PYQ practice जेवढा तुम्हाला वेळ मिळेल, मिनिमम सांगितलं 30 मिनिटाचा. PYQ प्रॅक्टिससाठी बुक कुठल्याही पब्लिकेशनचं घेऊ शकता, आपण काही प्रेफर नाही करत कोणाला, बट जे तुम्हाला बेस्ट असेल किंवा ज्यांच्या सोल्युशन दिलेलं असेल किंवा व्यवस्थित पूर्ण क्वेश्चन, लेटेस्ट क्वेश्चन कव्हर केले असेल ते पुस्तक बघा. डेली तुम्हाला 30 मिनटं किंवा 1 तास जेवढा वेळ भेटेल तेवढा तुम्हाला डेली करणं आहे. टोटल तुमचा टाईम असला पाहिजे 10 आवर डेली 3 महिन्यासाठी. लक्षात ठेवा, जर पोस्ट मिळवायची तलाठीच नाही, हा सिलेबस तुम्हाला सर्व सरळ सेवेला काम येणार आहे, लक्षात ठेवा. फक्त तलाठीसाठीच नाही, पुढे येणारी नगर परिषद आहे, तलाठी आहे, आणखी ज्या काही येतील सरळ सेवेच्या परीक्षा, त्या सर्व परीक्षांसाठी हा तुमचा पॅटर्न हाच असला पाहिजे. सिलेबस पुढं तुम्हाला मी सिलेबस तर सांगाच, एकदम डिटेल सिलेबस आपण ते पण घेऊ टॉपिक वाईज, बट आपल्याला काय टाईम टेबल बघायचा आहे तुमचा डेलीचा, नंतर मंथली हा वीकली टाईम टेबल ठरवा, नंतर मग मंथली टाईम टेबल ठरवा, बट टाईम फॉलो झालाच पाहिजे. जर नोकरी मिळवायची ना 3 महिन्यामध्ये सिलेबस कंप्लीट करायचा, 3 ते 4 महिने धरून चला, तर हे तुम्हाला फॉलो जर केलं 100% तुम्ही मार्क्स आउट ऑफ मार्क्स मिळवताल, हे लक्षात ठेवा. बघा 10 तास तुमचे डेलीचे किती, 3 ते 4 महिने धरून चालायचे. ॲड कधी येईल काय येईल त्याचा विचार करू नका, कुठलीही ॲड येणारच आहे हे लक्षात ठेवा. बुक लिस्ट बघू. डेलीचं आपलं ठरलं की आपल्याला एवढा तास किती डेली आपल्याला 10 तास स्टडी करायचा. जर नोकरी मिळवायची तर गरजेचं आहे 10 तास तुमचा, 10पेक्षा जास्त तास तुमचा अभ्यास झाला पाहिजे. जे UPSC करता ना, UPSC राज्यसेवा, त्या मुलांना विचारा किती अभ्यास करता, 15-15 तास, 18-18 तास मुलं बसलेले असतात. आणि तुम्हाला साधं तलाठी जर पद काढायचं तर 10 तास तुमच्यासाठी काहीच विशेष नाही आहे, हो की नाही? चलो बुक लिस्ट बघा. इंग्लिशसाठी ग्रामरला MJ Shaikh sir एकदम top class, Balasaheb Shinde sir leader माणसं आहे दोन्ही पण. व्होकॅबसाठी TCSचे PYQ आणि पिनॅकल अकॅडमी म्हणून एक सेंट्रलचं एक चॅनल बघा, यांचं चॅनल पण आहे आणि यांचं ॲमेझॉनवर बुक अवेलेबल भेटतं. जर तुमच्या स्टोअरला जर भेटलं व्होकॅबचं बुक, पिनॅकलचं व्होकॅबचं बुक.
ग्रामर पण आहे यांचं, ग्रामर PYQ आहे बघा, TCS जे CGLला वगैरे ग्रामर घेतं ना ते पण भेटतं. जर मागवलं तर दोन्ही पुस्तकं ग्रामरचे आणि होकॅपचे पिनॅकल अकॅडमीचे ऑनलाईन मागून घ्या, एकदम बेस्ट पुस्तक आहे TCSसाठी. आणि ग्रामरसाठी जर कन्सेप्ट वाईज बघायचं असेल तर बाळासाहेब शिंदे सर आणि MJ Shaikh sir एकदम बेस्ट पुस्तक आहे दोन्ही पण. नंतर मराठी मोरो वाळिंबे सर, एकदम मस्त पुस्तक, सगळं ग्रामर कन्सेप्ट वाईज. त्यानंतर बाळासाहेब शिंदे सर, मोरा वाळिंबे सरांचं व्याकरण आणि त्यासोबत एक शब्दसंग्रहाचं पुस्तक येतं, ते दोन्ही तुम्ही कन्सिडर करू शकता. बाळासाहेब शिंदे सरांचं सुद्धा व्याकरण आणि शब्दसंग्रहाचे पुस्तक आहे. तुम्हाला जे अवेलेबल होईल ते करा, बट एकच करायचं, कोणता असं नाही की दोन दोन करा तुम्ही इथं, किंवा मग तुमच्याकडे जर एखादं चांगलं पब्लिकेशन पुस्तक असेल ते करा, बट एकच रेफर करायचं, वारंवार खूप सारा फापट पसारा करत बसायचं नाही. सामान्य ज्ञान क्रमिक पुस्तके 5वी ते 10वी, 5वी ते 10वी भूगोल मेन, यामध्ये काय येतं भूगोल, इतिहास आणि विज्ञान, हे तीन सब्जेक्ट क्रमिक पुस्तकातले करायचे. As it is line to line प्रश्न दिसते तुम्हाला MPSCला सुद्धा आणि सरळ सेवेला सुद्धा. त्यासाठी काय करायचं, जर MPSCने विचारलं तर MPSC काय करते, क्रमिक पुस्तकं फोकस करते, हे लक्षात ठेवायचं. आणि सरळ सेवेला सुद्धा तुम्हाला यातले क्वेश्चन दिसतात. तर हे दोन्ही पद्धतीने MPSCने घेऊ द्या, TCSने घेऊ द्या, तुम्हाला याच पॅटर्नवर किंवा याच बुकमधून क्वेश्चन दिसतील, हे लक्षात ठेवा. भूगोल, इतिहास, विज्ञान हे क्रमिक पुस्तकं 5वी ते 10वी. सर्वात महत्त्वाचं इतिहासमध्ये 11वी ओल्ड हिस्ट्री हे पुस्तक मिळवा, अवेलेबल असेल तर करा. कुठल्याही परीक्षा द्या, MPSC द्या, सरळ सेवे द्या, ॲज it is याच्यातून प्रश्न तुम्हाला विचारले जाते 11वी हिस्ट्रीमध्ये. ओके, नंतर आहे सामान्य ज्ञान, जे जनरल नॉलेज आहे ना, जनरल नॉलेजसाठी एक लुसेंटचं एक छोटंसं 150 पेजचं काहीतरी पुस्तक आहे, ते जवळचं बुक स्टोअरून घेऊन टाका. हिंदी मीडियम असतं, काय अडचण नाही, हिंदी बी चालतं आपल्याला. लुसेंट जनरल नॉलेज आणि चालू घडामोडीसाठी बेस्ट, एकदम बेस्ट पृथ्वी परिक्रमा किंवा सिम्प्लिफाईड यूज करा. तुम्हाला जे यूज करता येईल, तुमच्या स्वतःच्या जर मंथ डेली नोट्स असेल तर त्या नोट्स कव्हर करा, बट तुम्हाला डेली करायचा परिक्रमा किंवा मग करंट अफेअर. मी तुम्हाला सांगितलं काय PYQ आणि करंट अफेअर हे तुम्हाला डेली करायचे, हे लक्षात ठेवा. ओके, लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट काढून घ्या. नंतर आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. अंकगणितासाठी नितीन महाले सर आणि बुद्धिमत्तेसाठी सतीश वैश्य सर. आपण काही कोणाचं प्रमोशन नाही करत आहे, बट जे क्वालिटीचं मटेरियल आहे, क्वालिटीचे बुक आहे, आपण ते सांगत आहे.
बघा, मॅथसाठी नितीन महाले सर आणि अंकगणितासाठी आपले बुद्धिमत्तेसाठी सतीश वैश्य सर. हे पुस्तकं एकदम व्यवस्थित आहे TCSच्या हिशोबाने आणि MPSCच्या हिशोबाने, यांना फॉलो करा. सगळ्यात मोस्ट TCS PYQ, मार्केटमध्ये जे तुम्हाला बुक व्यवस्थित वाटेल, बी पब्लिकेशन आहे, ज्ञानदीपचं आहे किंवा युनिक अकॅडमीचं असेल, ज्या कोणाचं असेल ना, PYQ with solution बघा, सोल्युशन, PYQ with solution, जेणेकरून काय होईल, TCSचा काय फॉर्मॅट असतो, जर TCSने विचारलं, जर एखादा तुम्हाला क्वेश्चन विचारला, त्यावर 4 ऑप्शन दिले, तर नेक्स्ट टाइम ज्यावेळेस TCS question विचारतं त्यावेळेस काय करतं, जे ऑप्शन आहे ना या ऑप्शनवर क्वेश्चन विचारतं. हे त्यामुळं काय होतं, तुम्ही जर सोल्युशन बघितलं तर त्या ऑप्शनला सुद्धा एक्सप्लेन केलेलं असतं आणि तुम्हाला त्यावर डिपेंड नेक्स्ट टाइम क्वेश्चन विचारला जातो. Okay, last and best support study. Support study म्हणजे हा कशासाठी, परफेक्ट गायडन्ससाठी, तुमचा वेळ वाचाव आणि जे काही आपण सिलेबसमध्ये घेतलं आहे हे सिलेबस तुमचा व्यवस्थित आणि जो एक्झाम ओरिएंटेड आहे तो कव्हर करण्यासाठी. त्यासाठी काय, त्यासाठी आहे आपली तलाठी भरती बॅच 2026ची. फीस नाम मात्र 999 रुपीज. कन्सिडर करू शकता, नाही केलं तरी जे फ्रेशर आहेत ना शक्यतो त्यांना गायडन्सची गरज आहेच. बट तुम्हाला जर ज्या फ्रेशर्सना 4-4 5-5 वर्ष 6-6 वर्ष अभ्यास जर करायचा नसेल आणि लवकरात लवकर पोस्ट मिळवायची असेल तर तुमच्यासाठी हे खूप गरजेचं आहे. फीस काही जास्त खूप काही विशेष नाही आहे. आणि जे जुने विद्यार्थी आहे, रेग्युलर अभ्यास करणारे, खूप सारे परीक्षा दिलेले, त्यांच्यासाठी सेल्फ स्टडी करा किंवा क्लास तुम्ही कन्सिडर करू शकता टाईम वाचवण्यासाठी. बट एक डोक्यात ठेवा, 2026 नोकरी वर्ष साजरं करा. खूप सारा वर्ष किंवा वारंवार त्याच गोष्टी करत बसण्यात काय अर्थ नसतो, हो की नाही? चलो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.